शेती उत्पन्न बाजार समितीनं बाजारपेठ लक्ष्मीपुरीतून टेंबलाईवाडी इथं स्थलांतरित केलेल्या धान्य मार्केटची प्रचंड दुरावस्था झाली आहे. या धान्य मार्केटमध्ये प्रचंड कचरा साठून दुर्गंधी सुटली आहे. त्यातच मोकाट जनावरांसह नशेबाजांसाठी मोक्याचा अड्डा बनला आहे. त्यामुळे धान्य मार्केट सर्वसामान्य नागरिकांसाठी उपद्रव बनलाय. रात्रीच्या वेळेस नशेबाज तरुण आणि फाळकुटदादांचा वावर तसंच हे धान्य मार्केट जणू कचऱ्याची बाजारपेठ बनली आहे. याकडे प्रशासनाचं लक्ष कधी जाणार हाच खरा प्रश्न आहे. कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समितीने लक्ष्मीपुरीतील धान्य मार्केट स्थलांतरित केले. सुरुवातीला नव्या धान्य मार्केटमध्ये काही सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्यात, मात्र बहुतांश व्यापाऱ्यांनी या धान्य मार्केटकडे पाठ फिरवली आहे. त्यामुळे टेंबलाईवाडीतील धान्य मार्केट म्हणजे कचऱ्याचं आगार बनलंय. या परिसरात नेहमीच नशेबाज तरुण आणि मोकाट जनावरांचा वावर असतो. स्थानिक नागरिकांनी तर या मार्केटला कचरा डम्पिंग ग्राउंड बनवलंय. तिन्ही गेटवर फक्त कचरा आणि कचराच दिसतोय. त्याचबरोबर मोकाट जनावरांचा वावरही इथं वाढलाय. रात्रीच्या वेळी तर नशेबाजांसाठी आणि फाळकुटदादांसाठी हे धान्य मार्केट जणू हक्काची जागा बनली आहे. अनेक ठिकाणच्या संरक्षक भिंती समाजकंटकांनी तोडल्या आहेत. व्यापाऱ्यांनी बांधलेल्या इमारतींचा अवैध धंद्यांसाठी वापर होताना दिसतोय. खरं तर या धान्य मार्केटमुळे स्थानिकांना रोजगार मिळू शकतो. प्रशासनानं स्वच्छता आणि सुरक्षिततेकडे लक्ष दिलं तर व्यापारी आणि ग्राहकही याकडे वळतील. ज्या उद्देशानं ही धान्य बाजारपेठ बनवली आहे तो उद्देश सफल होईल, पण बाजार समितीचं याकडं पूर्णपणे दुर्लक्ष असल्यामुळं टेंबलाईवाडीतील नवीन धान्य बाजारपेठ म्हणजे अवैध धंद्यांचं आश्रयस्थान आणि कचऱ्याची बाजारपेठ बनली आहे.